नाही, कार्यकर्ता हा सदैव कार्यकर्ताच असतो, कारण तो त्याला कुठलीही गोष्ट स्वतः जोपर्यंत तो इन्व्हॉल्ड होत नाही तोपर्यंत तो कार्यकर्ता नाही. नुसतं ऑफिसमध्ये बसून काम सांगणारा हा नेता असतो आणि नेता हा फक्त कार्यकर्त्यात मिसळत नाही लवकर, हा एक त्याच्यातला दुर्गुण आहे नेत्याचा. आणि मी तर म्हणतो चांगल्या युवकांनी राजकारणात येऊन राजकीय हे वातावरण गढूळ आहे ते जरा चांगलं करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. नेता बनवण्याचा कारखाना म्हणजे गोपीनाथराव होते. नगरसेवक असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, आमदार असेल, खासदार असेल, मंत्री, हे बनवणारा कारखाना म्हणजे गोपीनाथराव होते असं मला सांगावंसं वाटतं. आणि गोपीनाथरावांसारखा नेता आता होणे नाही.
राजकारणात दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, एक कार्यकर्ता आणि नेता. कोणताही नेता हा आधी कार्यकर्ताच असतो. कार्यकर्ता आयुष्यभर आपल्या नेत्यासाठी झटत राहतो. आपला नेता मोठा व्हावा, पक्ष वाढावा यासाठी तो अहोरात्र काम करतो आणि त्याचंच फळ म्हणून नंतर त्याला संधी भेटत जातात आणि तो पण एक दिवस नेता बनतो. असाच प्रवास करणारे छत्रपती संभाजीनगरमधील भाजपचे शहराध्यक्ष शिरीष बोराळकर सर यांचा जीवन प्रवास आपण आज जाणून घेऊया.
खरं मी 1992 साली मी भारतीय जनता पार्टीशी डायरेक्ट जोडल्या गेलो. तसं मी खेळाडू म्हणून या शहरामध्ये आणि विभागामध्ये नोंद होतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे संघटन मंत्री त्यावेळेसचे शरद भाऊ कुलकर्णी ह्यांनी हेरलं मला की बाबा हा एक चांगला खेळाडू आहे, उत्कृष्ट संघटक आहे, ह्याला भारतीय जनता पार्टीमध्ये घेतलं पाहिजे. म्हणून त्यांनी मला खूप आग्रहपूर्वक राजकारणात आग्रहाने मला प्रवेश करवला माझा. हे वर्ष होतं 1992. त्यावेळेस सर्वप्रथम मी झालो आणि त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या एका मोठ्या कार्यक्रमाचा मी स्वागत अध्यक्ष होतो. त्यांनी मला केल्यामुळे त्या अर्थाने माझी ती पहिली माझी एंट्री भाजपमध्ये झाली. नाही, अजूनही मी कार्यकर्ताच आहे, मी नेता झालोच नाही आहे. पण 1992ला आल्याबरोबर मी क्रीडा शी संबंधित असल्यामुळे मी first class cricket, first class लेवलचं badminton या दोन्ही क्षेत्रामध्ये मी नॅशनल्स खेळले असल्यामुळे मी एक कार्यकर्ता, एक खेळाडू अशीच माझी कायम माझं वागणं होतं आहे अजूनही. आणि त्यावेळेस मला सर्वप्रथम मी क्रीडा आघाडीचा प्रमुख झालो महाराष्ट्राचा, त्याच्यानंतर युवा मोर्चाचा महाराष्ट्राचा मी सचिव झालो, त्याच्यानंतर महाराष्ट्राचा मी कोषाध्यक्ष झालो, उपाध्यक्ष झालो. त्याच्यानंतर मी मराठवाड्याचा प्रसिद्धी प्रमुख झालो. त्याच्यानंतर मी 6-7 वर्ष भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता म्हणून मी काम केलं. 3-4 जिल्ह्याचा मी प्रभारी म्हणून माझ्याकडे जबाबदारी होती. त्यानंतर मला पक्षाने 2014 आणि 2021 2021 मला दोनदा पदवीधर निवडणूक लढण्याची मला संधी दिली आणि त्याच्यानंतर मला परत एकदा या जिल्हा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे ही जबाबदारी पक्षाने दिली आणि त्यामुळे मला हा कार्यकर्ता हा माझ्यातला अंगात तसाच आहे. कारण आताही मी जवळजवळ आता 32-33 वर्ष झाले मी भाजपमध्ये काम करतो आहे, पण नेता म्हणून मी कधी मिरवलं नाही, कारण कार्यकर्त्याच्या बरोबर येऊनच काम करण्याची मला आवड आहे, सवय आहे. त्यामुळे कार्यकर्ता नेता हा मधला फरक हा जास्त राहिला नाही आहे. फक्त एवढं थोडं आहे की आता आपण अनुभवाच्या जोरावर आपण कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करू शकतो, त्यांना सांगू शकतो की अशा पद्धतीने काम करा, तशा पद्धतीने काम करा, नियोजनामध्ये हे हे करा. हे अनुभवातून शिकलो. त्यामुळे मी एक मार्गदर्शक, नेत्यापेक्षा मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये मी जास्त आहे. एक कार्यकर्ता हा सदैव कार्यकर्ताच असतो, कारण तो त्याला कुठलीही गोष्ट स्वतः जोपर्यंत तो इन्व्हॉल्ड होत नाही तोपर्यंत तो कार्यकर्ता नाही. नुसतं ऑफिसमध्ये बसून काम सांगणारा हा नेता असतो, पण मी तसा नाही. मी फील्डवर जाऊन त्यांच्या बरोबरीने काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे पोस्टर लावणं होतं त्यावेळेस, आमच्या वेळेस तर आम्ही स्वतः पोस्टर लावायचो, आम्ही स्वतः झेंडे लावायचो, आम्ही स्वतः बॅनर लावायचो. हे सगळं काम आम्ही युवा मोर्चात असताना आम्ही स्वतः करायचो. आणि आता थोडीशी रचना थोडी बदललेली आहे. आजकालच्या युवकांना थोडंसं हे काम करायला थोडंसं जड जातं, त्यांना हे काम थोडंसं हलकं वाटतं. पण आजही आम्हाला जर कोणी सांगितलं की आज रात्रभर आपल्याला ह्या अदालत रोडपासून ते तिथपर्यंत आपल्याला झेंडे लावायचे आहेत, तर आम्हाला आनंद वाटेल. आम्ही रात्रभर 2-2 3-3 वाजेपर्यंत आम्ही झेंडे लावू, अशी अजूनही आमची मानसिकता आहे. आणि नेता हा फक्त कार्यकर्त्यात मिसळत नाही लवकर, हा एक त्याच्यातला दुर्गुण आहे नेत्याचा असं मला वाटतं. नाही, ॲक्च्युली राजकारणात काम करत असताना लोक खूप वेगळ्या नजरेने पाहतात आणि दुसरी गोष्ट आपल्याला खूप त्रास देण्याचा पण प्रयत्न करतात. जसं आजकाल तर खूप जास्त झालं, पण त्यावेळेस पण पॉलिटिकल वेंडेटा काढण्यासाठी खूप कार्यकर्ता जर पुढे वर जात असेल तर त्याला कसं खाली खेचता येईल, त्याला कसं त्रास देता येईल, अशा प्रकारचा तेव्हा पण प्रयत्न व्हायचा आणि आताही काही प्रमाणात प्रयत्न होतोच, नाही असं नाही. म्हणून राजकारणात काम करणं हे खरं अत्यंत जोखमीचं आणि कठीण आणि खूप स्ट्रॉंग होऊन काम करावं लागतं. आणि त्यामुळे हे राजकारणात खूप थट्टे वट्टे, दंडे वेंडे, लोक शिव्या घालणार, लोक काही बोलणार, हे तर आपल्याला भोगावंच लागतं. त्यामुळे ज्याची याची तयारी आहे या सगळ्या गोष्टीची, त्या लोकांनी खरं राजकारणात यायला पाहिजे. आणि मी तर म्हणतो चांगल्या युवकांनी राजकारणात येऊन राजकीय हे वातावरण गढूळ आहे ते जरा चांगलं करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. मला एक गोष्ट सांगायची आवडती, सांगावीशी वाटेल, जेव्हा मी युवा मोर्चात होतो, प्रदेशाचा सचिव होतो, त्यावेळेस मी लालकृष्ण आडवाणींनी सुवर्णजयंती रथयात्रा काढली होती, त्यावेळेस मी त्यांच्याबरोबर होतो. जवळपास एक महिना मी त्यांच्याबरोबर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश हे तीन आणि महाराष्ट्राचा काही भाग, 4 राज्य जवळपास मी त्यांच्याबरोबर सलग त्यांच्या व्यवस्थित होतो, आडवाणींच्या, लालकृष्ण आडवाणींच्या. त्यामुळे मी अशा मोठ्या लोकांच्या बरोबर मला राहायला मिळालं. गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या 2000च्या 99 2000च्या निवडणुकीमध्ये मी सलग महाराष्ट्रभर चांदा ते बांदा मी त्यांच्याबरोबर त्यांचं सहाय्यक म्हणून मला राहता आलं. प्रमोद महाजनांच्या मला सोबत या सुवर्णजयंती रथयात्रेबद्दल आडवाणी आणि प्रमोदजींच्या बरोबर राहता आलं. त्यामुळे मी तसा मला हे जुने लेजंड जे होते भाजपचे, ज्यांनी आधारस्तंभ होते, ज्यांनी भाजपचा वटवृक्ष एवढा मोठा केला, वृक्षाचा वटवृक्ष केला, या सगळ्या लोकांबरोबर मला राहण्याचा, त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीचा मला सगळ्यांना अनुभव घेता आला, हे खरं मी त्याला आनंदित मानतो. त्या अत्यंत गोपीनाथरावांच्या, मुंडे साहेबांच्या, तर मुंडे साहेब तर आमचे त्यांना पाहूनच आम्ही राजकारणात खरं तसं काम करतो आहोत. आणि मुंडे साहेबांनी ज्या प्रकारे कार्यकर्त्यांना प्रेम, कार्यकर्त्यांचा लढा, कार्यकर्त्यांचे व्यक्तिगत विचारपूस, त्याची अडचण दूर करणारा जर कुठला नेता असेल तर तो गोपीनाथराव मुंडे साहेब होते हे मला सांगावं असं वाटतं. किंबहुना मी असं म्हणेल की नेता बनवण्याचा कारखाना म्हणजे गोपीनाथराव होते. नगरसेवक असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, आमदार असेल, खासदार असेल, मंत्री, हे बनवणारा कारखाना म्हणजे गोपीनाथराव होते असं मला सांगावं असं वाटतं. आणि गोपीनाथरावांसारखा नेता आता होणे नाही, कारण ज्या प्रकारे त्यांची नाळ तळागाळातल्या कार्यकर्त्यांशी, लोकांशी, जनतेशी होती, तशी नाळ आता खरं जमवणं म्हणजे खूप परिश्रम करावं लागतील असं मला वाटतं. अत्यंत मृतभाषी आहेत मोदी साहेब. मोदी साहेबांना मी 5दा भेटलो आहे वेगवेगळ्या विषयामध्ये. त्यामुळे त्यांचं बोलताना त्यांचा अभ्यास, त्यांचा डेप्थ, त्यांचं आता मी जर समजा महाराष्ट्रातून आलो आहे तर महाराष्ट्रातले सगळे विषय मला ते बोलणार, जे विषय तुम्ही म्हणणार ह्या माणसाला दिल्लीत बसून आपल्या गावातला विषय कसा काय माहिती आहे, इतका नॉलेज डेप्थ ठेवणारा हा नेता म्हणजे मोदी साहेब आहेत. आणि त्यांचा एक ऑरा, त्यांचा एक जे चमक त्याच्या चेहऱ्यावरची आणि त्यांची बॉडी लँग्वेज पाहताना असं वाटतं की एक काय आपण कुठल्या माणसाबरोबर आपण चमत्कारित माणसाबरोबर आपण बोलतो आहोत, भेटतो आहोत, अशा प्रकारचा एक अनुभव आपल्याला येतो. त्याचप्रमाणे आपले शाहसाहेबांच्या बद्दलही मला सांगता येईल की शाहसाहेब म्हणजे स्ट्रॅटेजिस्ट म्हणून त्यांना मानलं जातं की एक नियोजन करणे, माहीत करणे, इलेक्शनमधले मॅनेजमेंटवर छोट्या छोट्या गोष्टी करणे. मी मागच्या 2014च्या इलेक्शनमध्ये मी त्यांच्या बरोबर म्हणजे मला काम करताना संधी मिळाली. 2019-20च्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते आले. त्यांनी मला सगळ्या विधानसभेचं माहिती विचारली, मराठवाड्याची माहिती विचारली, छोटी छोटी माहिती विचारली. हा जो बारकावा प्रत्येक मतदारसंघाचा घेऊन त्यांचं ॲनालिसिस करण्याचा जो दांडगा अनुभव आहे हा अमित भाईंच्या मध्ये आहे. आणि अमित भाईंसारखं एक स्ट्रॅटेजिस्ट आणि एक राजकारणातला मोड बांधणारा नेता जर कुठला असेल तर तो अमित भाईंना आपण वरच्या लेवलला आपण पाहू शकतात. नाही, सर्वात दुःखद क्षण म्हणजे असा की गोपीनाथरावांचं निधन हा सगळ्यात दुःखद क्षण मी मानतो. कारण त्यावेळेस माझा फॉर्म, पदवीधरचा फॉर्म 2014ला भरायला ते दिल्लीहून येणार होते. दिल्ली, मुंबई आणि संभाजीनगर, परळी असा त्यांचा, आंबेजोगाई, परळी असा त्यांचा प्रवास होता. आणि ज्यावेळेस मी सकाळी रेणुका देवीचं दर्शन घ्यायला गेलो 6 वाजता, त्यावेळेस मला फोन आला आपले त्यावेळेसचे खासदार चंद्रकांत खैरेंचा की असं असं तू TV पाहतोयस का? म्हटलं नाही, मी सकाळीच बाहेर पडलो आहे, देवाचं दर्शन घेतो आहे, आज आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर अशा परिस्थितीत मला ज्यावेळेस तो धक्का बसला आणि मी त्याच्यानंतर घरी आलो आणि तो धक्का हा राजकारणातला सगळ्यात मोठा धक्का मी मानतो. कारण गोपीनाथराव जाणं ही भारतीय जनता पार्टीसाठी फार मोठी अपरित न भरून निघणारी हानी होती. आणि माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याचा फॉर्म भरण्याला ते येणार होते आणि ते आले नाही. त्यावेळेस मी असं ठरवलं होतं की फॉर्म भरायचाच नाही, पण सगळ्या भाजपच्या नेत्यांनी मला लगेच इथे आणलं, गाठलं आणि मला फॉर्म भरून घेतला. त्यामुळे तो माझा सगळ्यात दुःखाचा क्षण मी मानेल. आणि आनंदाचा सण 2014चा जो प्रचंड बहुमताने मोदी साहेब निवडून आले आणि मोदी साहेबांनी सलग 3दा हॅट्रिक साधून लोकसभेत पंतप्रधान होण्याचा जो बहुमान मिळाला तो खरं खूप आमच्या कार्यकर्त्यांसाठी प्रचंड आनंदाचा क्षण होता असं मला वाटतं.